गांधी परिवाराची मैत्री, राजकारणातला प्रवेश, एमर्जन्सी वेळेचा पाठिंबा आणि 15 वर्ष अमिताभ मीडियापासून बॅन. पडला ना प्रश्न, महानायकाला बॅन केलं तेही मीडियाने. त्यांच्यावरही अशी वेळ येऊ शकते? हो, येऊ शकते. तुम्हाला वाटत असेल हे कधी घडलं तर थांबा, व्हिडिओ पूर्ण बघून जा, कारण या कॉन्टेंटची मराठीत कुठेही शाखा नाहीये. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर आणि लाईक करायला बिलकुल विसरू नका. इंडस्ट्रीतला शहेनशाह अमिताभ यांचा शोले, दो अंजाने, सिलसिला, डॉन असे भरपूर चित्रपट सुपरहिट झाले. त्यांचं अनेक माध्यमांवर वर्चस्व आहे, जसं की ॲड्स, टेलिव्हिजन्स, डबिंग, सिनेमा, गाणं, ब्लॉग लिहिणे अशा कितीतरी. पण त्यांना मीडियाने बॅन केलं. हो, त्याला कारणही तसं होतं, कारण त्यांची मैत्री जी होती गांधी परिवाराशी. कसं आहे की नेहरू आणि हरिवंशराय बच्चन हे खूप चांगले मित्र होते. तिथून पुढे अमिताभ आणि राजीव गांधी यांची घनिष्ठ मैत्री होती. अमिताभ जरी फेमस असले तरी त्यांचा इंडस्ट्रीतला दबाव कमी झालेला, करिअर डबघाईला जात होतं, म्हणून त्यांनी राजकारणात प्रवेश केला. पण तेव्हा त्यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं, राजकारणात येण्याचा माझा हेतू खूप साधा आहे, माझ्या मित्राला मला मदत करायची. 1984ला राजीव गांधी पंतप्रधान होते, त्यात अमिताभ यांचे जिगरी दोस्त. मग काय, लगेच 1984ला राजकारणात प्रवेश. ते जेव्हा राजकारणात गेले तेव्हा त्यांनी 84ची लोकसभा निवडणूक बहुमताने जिंकली, पण त्याचा फटका त्याला नंतर बसणार होता हे त्यांना माहीत नव्हतं. आता राजकारण आणि घोटाळे हे काही नवीन नाही, आणि हेच कारण बनलं अमिताभ यांना 15 वर्ष बॅन करण्याचं. आता म्हणाल याचा आणि बॅनचा काय संबंध आहे? खूप मोठा संबंध आहे. यासाठी तुम्हाला आणीबाणी काळ आणि बोफोर्स घोटाळा समजून घ्यावा लागेल. तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा 1975ला इंदिरा गांधींनी एमर्जन्सी लावलेली तेव्हा अमिताभ यांचा पाठिंबा होता त्याला. पण लोकांना असं वाटत होतं की अमिताभ यांनीच सांगितलंय की एमर्जन्सी लावा, आणि हे एक कारण बनलं मीडियाने त्यांना बॅन करण्याचं. आता हे झालं बॅन केली तेव्हाची पार्श्वभूमी. आता बघा बोफोर्स घोटाळा काय होता. बोफोर्स हा घोटाळा 1986 साली घडला. भारतात लष्करासाठी भरपूर अवजारं, शस्त्र, तोफ, रणगाडे या गोष्टींची गरज होती. तेव्हा भारत GIAT या फ्रान्सच्या कंपनीकडून सगळ्या गोष्टी मागवायचा आणि ती फ्रान्सची कंपनी टॉपला होती. पण अचानक टॉपला स्वीडनची बोफोर्स कंपनी आली. ज्या कंपनीमुळे हा घोटाळा घडला तीच ही कंपनी. याच बोफोर्स कंपनीने आपल्याला डील मिळावी म्हणून भारतातील जे डिफेन्स सेक्रेटरी होते SK Bhatnagar आणि इटालियन बिझनेसमॅन ओटावियो क्वात्रोची यांना लाच दिली. हे दोघेही या डीलचे मिडलमॅन होते. यांच्यासोबत अनेक कामगारांनी लाच स्वीकारली होती आणि ही जी डील होती ती 155 mmची 410 हॉवित्झर तोफ देण्याचा करार होता. हा घोटाळा सुमारे 15 अब्ज एवढा मोठा होता.
हा एक मुद्दा झालाच आणि या दोन्ही गोष्टींमुळे अमिताभ यांना बऱ्याच गोष्टींना सामोरं जावं लागलं. आता बघा, जेव्हा त्यांच्यावर मीडिया प्रेसने बंदी लावली तेव्हा त्यांनीही ठरवलं की मीही त्यांना बॅन करणार.
और मुझे ऐसा लगा कि अगर प्रेस को ये छूट है कि वो मुझे बैन कर सकता है तो मुझे भी छूट होनी चाहिए कि मैं उन्हें बैन कर दूं। और यही वजह थी कि जब मेरी कभी शूटिंग होती थी या पत्रकार मुझसे मिलना चाहते थे तो मैंने इनकार किया उनसे मिलने के लिए।
आणि अशा प्रकारे दोन्ही बाजूंनी ही बंदी होती, त्यामुळे बिग बी 15 वर्ष लाईमलाईट पासून दूर राहिले. आता तुम्हाला थोडी कल्पना आलीच असेल की जेव्हा हा घोटाळा उघडकीस आला तेव्हा या घोटाळ्यात अनेकांची नावं समोर आली. त्यात अजून एक नाव होतं म्हणजे आपल्या बिग बींचं. या केसवर इन्व्हेस्टिगेशन सुरू होतं आणि या केसमध्ये जर अजून काही बाहेर पडलं तर कोणत्या तरी एका देशाला याचा फटका बसणार होता, कारण यात भारत आणि स्वीडन या दोन्ही देशांची चूक होती. मग अशा वेळेला काय करायचं तर दिशाभूल करून मार्ग मोकळा करायचा आणि केलंही तसंच बरं. भारतीय इन्व्हेस्टिगेटरने एका स्वीडिश लोकल न्यूजपेपरमध्ये अमिताभ यांचं नाव मुद्दाम छापून आणलं आणि सगळ्यांच्या नजरा वळल्या अमिताभकडे. आधीच त्यांनी एमर्जन्सी काळात केलेला सपोर्ट आणि पुन्हा काँग्रेससोबत येऊन घोटाळा असं लोकांना वाटू लागलं. आणि त्यानंतर बिग बींनी 1987ला राजीनामा दिला. बिग बींनी जेव्हा राजीनामा दिला आणि जेव्हा राजकारणात प्रवेश केला होता तेव्हा त्यांच्यावरची बंदी उठवली गेली होती. याबद्दल अमिताभ त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये उघडपणे बोलले. आता हा मुद्दा झाला बॅनचा, पण घोटाळ्यातून त्यांना 25 वर्षानंतर 2012ला क्लीन चिट मिळाली. सीबीआयने चौकशी करून पुरावा न मिळाल्याने राजीव गांधी आणि अमिताभ यांना निर्दोष मानलं, पण त्यांच्यावरचे आरोप काही केल्या कमी होत नव्हते. या घोटाळ्यात नाव आल्याचं त्यांना दुःख मात्र होतं. त्यांच्या ब्लॉगमध्ये सुद्धा त्यांनी लिहिलं की ते किती संकटातून गेले, किती वेळ त्यांना बदनामीच्या ओझ्याखाली जगावं लागत होतं. लोक विचार न करता आरोप करतात. हल्ली कॉन्ट्रोवर्सीज खूप पटापट पसरतात. लोक फॅक्ट्स चेक करत नाहीत, हे बघत नाहीत. एवढ्या वर्षांनी जेव्हा क्लीन चिट मिळाली तेव्हा ब्लॉगमध्ये त्यांनी लिहिलं की लोक मला यावर भरपूर प्रश्न विचारत होते, पण मी त्यावर काय बोलणार होतो. माझ्यावर जे केलेले आरोप होते, माझ्याबद्दल सांगितलेल्या गोष्टी होत्या आणि माझी गेलेली इज्जत मला पुन्हा मिळणार आहे का, असं त्यांनी त्यांच्या ब्लॉगमध्ये लिहिलं. अमिताभ यांच्या म्हणण्यानुसार ते कायम निर्दोष होते, पण तरीही क्लीन चिट मिळायला एवढा वेळ का गेला याबद्दल अजूनही शंका निर्माण होते. पण बघा, माणूस म्हणून आपण कितीही मोठे असलो किंवा लहान असलो तरी प्रत्येकाला संकटातून जावं लागतं. संघर्ष हा प्रत्येकाला करावाच लागतो, अगदी आपण खरे असू किंवा नसू तरीही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, मला माहिती आहे तुम्ही सबस्क्राईब केलं नाही, तर जाता जाता तेही करून जा.
I would like to take this opportunity to thank all of you for that, because I know that if it hadn't been your prayers and your affection, I would not have been in front of you today. Thank you so much.